हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते कांदा टमाट्याची चटणी. तर इथं बघा दोन कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि एक टमाटर घेतले बारीक चिरून आणि कोथिंबीर. आपण या चटणीला अद्रक लसणाचा काही वापर करणार नाही, फक्त कांदा टमाटर घालून चटणी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिले इथं कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता याच्यामध्ये ना एक ते दीड चमचा तेल घालणार आहे. तेलाचा बी वापर कमीच करायचा आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता बघा तेल गरम झाले. आता याच्यामध्ये ना एक चमचा जिरे घालून घेऊया. आता जिरे चांगले तडतडले की एक चमचा मोहरी घालून घ्यायचं. आता हे चांगलं तळू द्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा तुम्ही याच्यामध्ये ना लांबका चिरूनही घालू शकता. आता चांगला परतवून घ्यायचा कांदा. आता चांगलं परतवून घ्यायचं याला. तर बघा आता कांदा चांगला परतला गेलाय. आता याच्यामध्ये टमाटर घालून घेऊया. टमाटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि कांदाही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं ना आता परतवून घ्यायचं याला. आता बघू शकता कांदा टमाटर चांगलं तळलेलं आहे. तर आता याच्यामध्ये एक चमचा ना काळं तिखट टाकून घेते. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही घालू शकता आणि मी आता हळदी पावडर हे काही घालणार नाही, फक्त काळं तिखट वापरणार आहे. तर आता याला चांगलं परतवून घ्यायचंय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता चांगलं परतवून घ्यायचं. तर बघा याच्यामध्ये ना दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि चांगलं असं परतवून घ्यायचं.
आणि थोडंसं पाण्यात शितोडा टाकून घ्यायचं, उगं थोडंसं वाफवण्यासाठी. एक दोन मिनटामध्ये ही चटणी चांगली तयार होते. तर मस्त अशी कांद्याची चटणी तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर चांगलं मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनटामध्ये छान अशी आपली कांद्याची चटणी बघू शकता किती मस्त झालेली आहे. कलर किती छान आलेला आहे. एक दोन मिनटामध्ये तयार होते. जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बघा, मस्त अशी आपली कांद्याची चटणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सिंपल, अगदी दोन मिनटामध्ये बनते अशी कांद्याची चटणी तयार आहे. तुम्हाला अशा साध्या सिंपल रेसिप्या आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.